बघतो काजूच काढतो आज. काजू चोरणार आज. काजू काय चोरणार?
काजू काजू गरम राणा.
काय चोरायचे त्याला ग? तुझं नाव सांग.
माझं नाव आराध्य हेमंत चव्हाण. आम्ही जात तळवली.
तुझं गाव? तळवले. आणि कितवीला आहेस तू?
तिसरी.
मग आता आपण कुठे जाणार आहे?
रानात.
मग तू केस का विंचरते?
व्हिडिओ करायचा म्हणून.
व्हिडिओ करायचा चाललंय आता कैऱ्या बघायला. कैऱ्या बघणार आहोत कारण त्या कैऱ्या खायच्या आहेत आम्हाला. कलबाट आहे ना आई? काय बोलतात कलबाट? काय बोलतात आई?
काय बोलतात ग? कळबट कसली असतात ती, सुकवलेली असतात ती.
हा ना,
ह्या काय रे आहेत.
कैऱ्याला आम्ही मीठ मसाला लावणार आहोत आणि ते खाणार आहोत. गावी आल्यावर जरा लहानपण जागा करायचं आहे, जराशी मजा घ्यायची.
मला पण द्यायचे.
हा बघा, तुम्हाला दाखवलं नसेल तर हा आपलं घर, आजूबाजूचा परिसर. तिकडे जायचं आहे पहिलीकडे, इथून नाही इकडून जायचं आहे.
माहिती
शिरा पडेल पायावर, चोरू नको तो लपडा करशील. तर मित्रांनो आम्ही दोघंच चाललोय आणि ऊन पण भरपूर आहे. आता वाजलेत किती का
मला माहित
मला नाही माहिती. तू का आईला आईला सांगितलंस का चालले म्हणून दादा बरोबर?
नाही. कशाला
का आईस पाठवणार नाही ना तुझी?
पाठवते.
पप्पास
पाठवतात.
पाठवतील?
हं.
तर मित्रांनो बघा रखरखाट झालाय सगळा. मार्च महिन्यात एवढा रखरखाट आहे, अजून मेचा ऊन बाकी आहे. ॲक्च्युली हा सगळ्यात माझा आवडता प्लेस आहे हा. इथे खूप भारी वाटतं पावसाळ्यात वगैरे आलात ना तर हे पूर्ण ग्रीनरी असते. ही सगळी ग्रीनरी एवढी. ही आपली विहीर या साईडला, ही वाडीची विहीर पूर्ण. आता आपल्याला इकडे जायचं आहे. आपण चाललोय, हा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आपण चाललोय आता काय करायला,
कैऱ्या काढायला
कोणाच्या काढायच्या?
लोकांच्या.
लोकांच्या लोकांच्या लोक थोबडवतील आपल्याला.
माझ्या.
हा तुझ्या तुझ्या थोबडवतील.
हा
जाम हुशार आहे, हिच्या बोलण्यात कोण हात नाही पकडू शकत. हे बघा आमच्या पुलाची अवस्था बघा अशी झाली. पूर्ण इथून पाणी जात असतं आणि इकडून आम्हाला असं सर्वाईव्ह करायचं असतं. गावात अशा छोट्या छोट्या गोष्टीचाच आनंद खूप भारी आहे मित्रांनो. तर मित्रांनो ऊनसुद्धा खूप आहे.
चल
हळूहळू चालत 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 चाललेला आपण.
चल काढूच जाऊया.
पहिले बिटकीला आंबे आलेत का बघूया, बिटकी लागली का बघूया आपली. मित्रांनो बिटकी म्हणजे आंबा, छोटा छोटा आंबा, ज्याला आपण रायवळी आंबा, छोटे आंबे असतात ना, कैरी छोटे, हापूस वेगळा, बिटकी वेगळी, पायरी वेगळा, आंब्याच्या प्रजाती पण वेगवेगळ्या.
कैरी.
आता आम्हाला कैऱ्या अशा कापून मस्त की त्याला मीठ मसाला जराशी हळद लावायची, दोन म्हणजे पाच दहा मिनटं अशा आंबवट ठेवायचं जरासं ते, आणि मग खायचं. ती टेस्टच वेगळी आहे. लहानपणीची ही सगळी मजा आज आम्ही पुन्हा एकदा माझ्या लहान बहिणीबरोबर मी अन अनुभवणार आहे म्हणून आलो आहे. हा मी इथं बिटकी आहे, या बिटकीला आंबे लागलेच नाहीत रे यावर्षी.
आता कुठे आंबा लागणार आहे, बिटकी भेटणार कुठं? मला माहिती आहे तिकडे वरती जायला लागेल, इकडे नाही भेटणार. ये इकडे.
माहितीये मा, मी तेच सांगत होते ना मग.
तर वरच्या साईडला एक बिटकी आहे, एवढी खतरनाक लागते ना, आणि तिचं फळ पण चांगलं आहे. चिकारू नाही आहे, खोबऱ्यासारखं आहे, खोबऱ्यासारखं आहे एकदम. खायला लय मजा येते. आणि कैरीचं जर आपण नाव काढलं ना कैरीचं की तोंडाला पाणी सुटलंच पाहिजे, लय भारी वाटतंय. आमची म्हातारी बाई दमली एवढ्यात लगेच. थांब काय, आपल्याला लोकांच्या कैऱ्या चोरायच्या आहेत, आपल्या नाही. लोकांच्या चोरायच्या असतील तर आपल्याला पटापट काम करायला लागेल. काय बोलतेस? लोकांच्या काय कैऱ्या चोरायच्या आणि व्हिडिओ बनवून टाकायची, म्हणजे लोक आम्हाला बघणारच नाहीत असं. हा
तिथं काटे असतात.
काटे असतात.
थांब ना जरा.
थांबलोच आहे मी, गरम बघ काय होतोय. दोन मिनटं नाही चालू ते गरम होते, खतरनाक लेवलला ह्युमिडिटी आहे. तापमान चाळीस एक्केचाळीस अंश सेल्सिअस आहे. मार्च महिना, एप्रिल मे.
चिपळूणला तर बघायलाच नको.
मित्रांनो चालतोय, भरपूर वेळ झाला. या आंब्याला आंबे असतो, इथे या आंब्याला पण आंबे असतात, तिकडे एक आंबा आहे हा छोटामध्ये, आणि तिकडे ते छोटे भिटके बिटके आंबे असतात, पण आंबे असतात. यावर्षी काही दिसतच नाही आंबा. मोहर लागलेला की नाही समजत नाही. काजूचा मोहर आलाय पण मित्रांनो कोणी सडकून नेलाय, बिया काढलाय कोणतरी. हा का, हे बघा मोहर तर दिसतोय. म्हणजे पहिल्या ज्या बिया आहेत त्या काढून नेल्यात, आता कोच्या कोच्या छोट्या छोट्या बिया आहेत, म्हणजे त्याला
मग
मोहर पिकल्यावर त्या छोट्या बिया येतात त्याच राहिल्यात आता. सेकंडवाल्या, फर्स्टवाल्या ज्या पिकलेल्या चांगल्या तयार झालेल्या बिया आहेत त्या बिया काढून नेल्या. आता इथे एक आंबा इथे बघायला लागेल आहे का. आमचा तर प्रोग्राम झाला. वा वा वा, हे बघ भेटल्या. हे बघा
काढूया.
मित्रांनो, कैऱ्या तर भेटल्यात, त्यातल्या छोट्या छोट्या जराशा मोठ्या मोठ्या काढायच्या. ते बघा इथे आहे, इथे आहे, आहेत.
हे बघा खाली आहे. हे बघ.
हा बघा एक घर इथे आहे, अशा कैऱ्या आहेत.
काढू.
जा, छोट्या छोट्या नको काढू, जराशा मोठ्या मोठ्या काढ. तो एक मोठा काढायला पाहिजे. इथे एक आहे हो का, खालून जा, खालून
काठी
जा, खालून.
ही ना.
हम्म एक काढली, टाक इथं.
अय्या अय्या
कोणतरी आपण कैऱ्या काढल्यात.
अय्या तुटते ना.
राहू द्या, राहू दे, राहू दे, ये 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 चल. ट्रेनिंग पिरियडवर आहे ही. चोऱ्या कशा करायच्या लोकांच्या, लोकांच्या कैऱ्या कशा चोरायच्या याच्या ट्रेनिंग पिरियडवर आहे ही ना.
तू काढ,
हो बोल.
तू काढत हो. काढ.
नाही इथल्या नको काढूया, आपण मोठ्या बघूया. ह्या जाम छोट्या आहेत, इतक्या छोट्या नको आहेत. हे बघा याचं फळ बघा मित्रांनो, एवढीच आहे. एवढीशा फळात काय होणार आहे हे बघा, बोटा एवढे एवढीसं फळ आहे. आपण मोठ्या काय काय बघूया, मोठ्या ना. हे बघ एवढ्या तरी पाहिजे मोठ्या.
एवढं नाही
तिकडे बघूया पुढे वर. चला मित्रांनो, अजून तरी काय आम्हाला आंबे मिळाले नाही आहेत. पक्ष्यांचा आवाज तुम्हाला येत असेल. गोप्रो वापरतोय तर असं वाटतंय मला मी ट्रेकिंगला आलोय. आंबे काय मिळत नाहीत. काजू बघा दाखवतो, हे बघा काजू दाखवतो, नाही काढायचे.
काढूया ना.
हे बघा काजू, हा बघा काजू, यो काजू, हे बघा काजू, काजू भरपूर काजू, हे पण काजू
काजूच काजू
आणि काजू काजू. तर काजू भरपूर आहेत. मला वाटतं काजूच काढून न्यायला पाहिजेत, पण काढून न्यायचे कशात हा मोठा प्रश्न आहे.
खिशात.
खिशात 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 काढून नेले आणि चीक लागला तर लपडी होतील ना बहिणी. बघतो काजूच काढतो आज. काजू चोरणार आज, काजू. काय चोरणार,
काजू काजू गरम बघ.
काय चोरायचे? त्यांना जोक्स पार्ट, आम्ही काय काजू चो चोरले नाही आहेत. आम्ही निघालो लगेच, कारण ऊन एवढं आहे. काय काजू बिजू चोरायला नाही आलो आम्ही, आंबे बघायला आलेलो. एकाच दुसऱ्या कैऱ्या भेटल्या असत्या तर कशी मजा आली असती, गावी आल्याचं फील वाटलं असतं. ती एक छोटीशी कैरी भेटले, ती पण इतकुशी आहे. बघूया आता, अजून एखाद्या कैरी मिळाली असती तर मजा आली असती.
वाटून वाटून घेतली असती सामान.
किती भेटले दाखव.
तीन
एक दोन तीन असे दोन चिटुकले चिटुकले आम्हाला, हा म्हणजे तीन सॉरी तीन आम्हाला छोट्या छोट्या कैऱ्या मिळाल्यात.
दोन तीन तीन छोटली.
आता ह्या कैऱ्या घेणार, घरी जाणार, मस्तपैकी धुणार, कापणार, त्याला मसाला, मीठ आणि थोडीशी हळद लावणार.
हळद नाही लावायची,
आणि नाही लावायची, आम्ही तर लावायचो, ते लावणार आणि मस्त खाणार.
मीठ मसालाच लावायचा फक्त.
काय लावायचं?
मीठ मसाला, साखर.
आणि साखर. हा चल, मीठ मसाला आणि साखर लावायची आणि खायचे.
साखर साखर जराशीच टाक.
साखर जराशी नाही, जास्त टाकाय ना तर कमी,
हां, मीडियम.
मीडियम टाकायची.
आणि मसाला कमी, मीठ जरासं जास्त, एक चिमूट.
ओके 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 बहिणीस ओके.
आता हा कैरी कापत आहे
हां, आता ब्लॉगिंग कोण करतोय नाव सांग.
मी.
हां, नाव काय तुझं?
आराध्य हेमंत चव्हाण.
तर मित्रांनो आता ब्लॉगिंग आराध्य करते. आराध्य नाव काय?
आराध्य हेमंत चव्हाण.
हां, आता आपण हे चोरून आणलेत ना?
माझ्या का माझ्या बहीण
हो,
कोणाचे चोरले?
लोकांचे.
आता हे कापायचे, छोट्या छोट्या कैऱ्या चोरलेत. छोटा असल्यामुळे कोळी बघा केवढीशी यायला. हम्म, कडू आहे काय? बोल आता तू बोल. काय टाकायचं याच्यात आता कापून?
बरोबर काय? आता याला मीठ मसाला लावायचं आणि मस्त खायचं.
फक्त मीठ मसाला का अजून काय? साखर, तेल पण लावतात का?
आणि साखर ह्या ते नाही
मग तेल नाही ना लावत?
नाही.
ही बघ काजूची बी निघाली आंब्यातून <laughs> ना,
हम्म दाखव.
बघ काजूची बी निघाली आंब्यातून. वय आहे ती वाटा आहे छोटा.
ह्याच्यातून पण निघाली,
हम्म.
बाहेर पडली.
अथर्व आला ना, अथर्व काल पण बघे.
आला आले असतील, आला तर येईल मग तो इथं. कसं वाटतंय मग आता हे खात खाणार आहेस तू तू हम्म?
माझ्या तोंडाला पाणी सुटलंय.
सुटलंय पाणी? किती सुटलंय?
एक टंकी
एक टंकी.
तेरा टक्के चार्जिंग आहे.
हम्म, आता लांब. तर मित्रांनो आपण आता याच्यात काय टाकतोय?
मीठ
मीठ.
जरासंच टाकते मुठभर.
मीठ, मसाला आणि साखर.
मसाला जरासंच टाक मसाल्यामध्ये.
साखर साखर पण टाकायची. आता पहिला आपण मसाला टाकणार आहे, तिखट मसाला.
बस बस.
काय बस एवढा काय होणार आहे त्याला,
मी साखर भरपूर टाकायची
तो लागला पाहिजे त्याला.
लागणार.
अभी साखर आ रही है अपनी. आता मित्रांनो ह्याच्यात आता टाकलाय मीठ, मसाला आणि साखर आणि आई.
बरं आहे.
तोपर्यंत जरासं असं मिक्स करून घेतो. हे कसं जरासं मजा येईल, मजा.
एवढा मीठ लागेल तोच खा.
अरे हा कसं काय आला चिंटू याच्यात. आता जराशी साखर टाकूया. मग व्हिडिओग्राफर बघ माझा.
तेल टाकून पण भारी लागतं माहिती आहे का?
तेल नाही टाकत.
हम्म.
तेल टाकतात तुम्ही खायचे की काय आधी?
टेस्ट येते मस्त.
हां का असंच काहीतरी.
भाकरीवर बघ.
ते दोन होईल. एकदा खा.
आता हे काय करायचे, जरा उन्हात ठेवायचे का पाणी सुटायला? नाही ना, असंच खायचे.
तरच खा.
मित्रांनो खाऊन बघतो कसं लागतंय. एकदम भारी आंबट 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 लागते, तिखट आंबट गोड याचं मिश्रण झालं, एकदम भारी लागतं, एकदम भारी. आता तू दाखव खाऊन कसं मस्त आहे.
मस्त.
अजून त्याला पाणी सुटलं ना की भारी लागेल नाही.
साखर टाक.
साखर टाकली ना, तोंड बघायचं.
कुठं कर.
तर बोल आता, आता एवढी संपवायची आपल्याला.
थांब थांब म्हणजे.
हां फुल टाइमपास. <laughs> तर मित्रांनो आता हे बनवलं आणि खातोय मी, मी खातोय, घरातले सगळे खात आहेत. तर हे तुम्हीसुद्धा बनवा आणि खा आणि मजा घ्या खा खाण्याची. तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंट करून सांगा. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय आणि कमेंट करायला मला विसरू नका.